नमस्कार, तुम्हालाही तुमच्या नवऱ्याला खुश करायचं असेल तर अशा पद्धतीचा चहा तुम्ही एकदा नक्की बनवून पाहाच. त्यासाठी तुम्हाला एक जेवढ्या प्रमाणात चहा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात दूध, मला तर 2 माणसांसाठी चहा बनवायचा आहे त्यासाठी दूध. आमच्याकडे चहा बनवताना त्यामध्ये पाणी घालत नाहीत. मी दूध गरमच घेतलेलं आहे. आता दूध उकळल्यानंतर त्यामध्ये चहा पावडर घालायची. साधारणतः 2 कप चहासाठी तुम्ही 1 चमचाभर चहा पावडर घालू शकता व आम्ही साखर हे जरा कमी प्रमाणात घेतो, त्यामुळे 2 कप चहासाठी 2 चमचे साखर एवढ्या प्रमाणात मी घेतलेलं आहे. दूध अगोदरच गरम होतं त्यामुळे ते लवकरच लगेचच मिक्स झालं. चहा पावडरचा रंग दुधामध्ये उतरलाय. आता थोडंसं गाळणीच्या सहाय्याने मी त्याला हलवून घेतलं आहे. अशा पद्धतीने आता मंद आचेवर एक अर्धा मिनिटभर चहा उकळून घ्यायचा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आलं. आता मी आलं ठेचून घेतलेलं आहे. ठेचून घेतलेलं आलं आता ह्या स्टेजला तुम्ही चहामध्ये घालून घ्या. अशा पद्धतीने ते सर्व चहामध्ये मिक्स व्हावं यासाठी थोडंसं ढवळून घ्या. अशा पद्धतीने 2 मिनिट चहा असा ठेवला की आल्याचा अर्क मस्त चहामध्ये उतरतो. आता चहा तुम्हाला हव्या त्या भांड्यामध्ये कपामध्ये तुम्ही गाळून घेऊ शकता. अशा पद्धतीने आमचा चहा रेडी झालेला आहे. चहा आता हव्या तेवढ्या प्रमाणात तुम्ही कपामध्ये ओतून घ्या. आमच्याकडे बिना पाण्याचा चहा लागतो. थोडासा चहा घेतात पण त्यामध्ये पाणी चालत नाही. अशा पद्धतीने अगदी घट्टसर असा चहा आपला तयार आहे. असा चहा एकदा नक्की बनवून बघा. Thank you.